हॅलो एव्हरीवन, कसे आहात? मजेत ना? Welcome to another mini vlog. So आज होता सुट्टीचा दिवस आणि आमचं काही काम होतं कोथरूडमध्ये. सो मग मी आणि शंकर आम्ही दोघं कोथरूडमध्ये गेलो होतो. तिथेच आम्ही नाश्ता केला. जिथे मी आधी राहायचे कोथरूडला, तिथे आम्ही इडली सांबर वगैरे खाल्लं आणि आमचं काम उरकून मग आम्ही जाऊन FC रोडला जाऊन थांबलो होतो. काही स्टुडंट्स येणार होते शंकरचे, ज्यांनी आणि एका स्टुडंटनी आम्हाला जेवायला बोलवलं होतं. बिर्याणी पार्टी होती तिच्या घरी. सो मग हे बाकीचे आम्हाला तिथे जॉईन करणार होते FC रोडला. मग FC रोडला ते लोक भेटले आणि मग तिथून आम्ही पुढे निघालो तिच्या घरी जायला. सो ती राहत होती विमाननगरला. सो आम्ही सगळे टू व्हीलरवरच निघालो होतो विमाननगरला जायला. जवळपास आम्ही 8-10 जणं होतो आणि हे आहे विमाननगरचा एरिया. ऊन खूपच जास्त चटकत होतं, उन्हाळा चालू झाला असं जाणवत होतं आम्हाला. मग आम्ही एका ठिकाणी थांबून फ्रूट्स वगैरे घेतले तिकडे न्यायला. ही होती तिची मुलगी, रुमेला नाव आहे शंकरच्या स्टुडंटचं आणि ही तिची मुलगी होती. मग आम्ही सगळ्यांनी गाड्या पार्किंगला लावल्या आणि मग त्यांच्या घरी निघालो वरती जायला. ते थर्ड फ्लोअरवर राहत होते. जिन्यानेच निघालो होतो कारण तिकडे लिफ्ट नव्हती. <clears throat> So आम्ही चाललो होतो जिन्याने वरती आणि छोट्या मुलीसाठी काही वस्तू म्हणजे गिफ्ट, चॉकलेट्स, चिप्स वगैरे घ्यायचे म्हणून बाकी लोक खालीच थांबले होते. मी आणि नेहा आम्ही दोघी वरती आलो होतो आणि शंकर पण आमच्याबरोबरच आले होते. हे आहे त्यांचं घर. सो आम्ही येऊन बसलो आणि त्यानंतर बाकी लोकही लहान मुलीसाठी गिफ्ट्स म्हणजे चॉकलेट, चिप्स हे सगळं घेऊन आले. आणि त्यानंतर मग रुमेलानी सगळ्यांसाठी welcome drink दिलं, ज्यामध्ये I think Rooh Afza होता, बट ते स्वीट होतं ॲज युजल आणि मी आणि शंकर स्वीट घेत नाही, सो बाकीच्यांनी ते घेतलं. त्यानंतर तिने फ्रूट्स वगैरे पण दिले होते सगळ्यांना खायला. फ्रूट्स आम्ही खाल्ले थोडेसे. हिचा डान्स बघितला आणि यांच्याकडे एक पर्शियन कॅट आहे, जी की ही आहे. ती थर्ड फ्लोअर का सेकंड फ्लोअरवरून पडली होती. सो तिच्या काय पायाला काहीतरी प्रॉब्लेम झाला होता असं ती सांगत होती आणि ही लगेच निघून गेली तिच्या रूममध्ये, यांची पर्शियन कॅट. आणि त्यानंतर मग आम्ही थोडे फ्रूट्स वगैरे खाल्ले आणि मग लंचला बसलो. लंचमध्ये होती केरला style biryani, फ्रायम सॅलेड, कोशिंबीर वगैरे बरंच काही होतं. सो मग आम्ही सगळ्यांनी त्याचा आनंद घेतला. सगळेच आम्ही एकत्र बसलो होतो. जेवण केलं आणि जेवण करता करताच गप्पा गोष्टी केल्या. बराच वेळ खात होतो आम्ही. ह्यांची बिर्याणी वेगळ्या स्टाईलची होती, जास्त स्पायसी नाही आणि म्हणजे काय म्हणतात त्याला, टेस्ट वेगळी होती, काहीतरी युनिक होती. याबरोबरच बऱ्याच प्रकारची लोणचीही दिली होती, आवळ्याचं लोणचं, मिरचीचं लोणचं वगैरे. मग आम्ही सगळ्यांनीच व्हिडिओज काढले ॲज युजल, तुम्ही जसं व्हिडिओमध्ये बघताय. मग बिर्याणी खाऊन झाल्यावरती तिने सगळ्यांसाठी शिरकुर्मा बनवला होता आणि ॲज युजल आम्ही दोघांनी नाही घेतला, शुगर होती म्हणून. आणि हे होतं तिचं दुसरा फ्लॅट.
मला यांचे फ्लॅट खूप जास्त आवडले कारण बाल्कनीज खूप मोठ्या होत्या आणि किचनसुद्धा खूप छान होतं. सर्विंग एरिया वेगळा होता आणि किचनमध्ये जे आपण स्वयंपाक बनवतो तो एरिया वेगळा होता. सो मला घर खूप जास्त आवडलं हिचं. इथे थोडा वेळ गप्पा गोष्टी केल्या आणि मग आम्ही निघालो आपल्या आपल्या घरी यायला. निम्म्या रस्त्यापर्यंत आम्ही सगळे एकत्र होतो. मग तिथून आपल्या आपल्या घरी गेलो सगळे. मग तिथून मी आणि शंकर गेलो होतो झुडिओला. मला थोडंसं शॉपिंग करायची होती, टी शर्ट्स आणि लोअर्स वगैरे घ्यायचे होते. मला ही कार्गो व्हाईटवाली खूप जास्त आवडली होती, बट माझी साईजच मिळाली नाही त्यामध्ये. मला एस साईज लागत होती, बट मला इथे सगळ्या XL आणि एम साईज वगैरे होते जी मला फिट नव्हती बसत. मग आम्ही ते प्लॅन ड्रॉप केला, बाकी टी शर्ट्स वगैरे घेतले आणि मग आम्ही निघालो आमच्या घराच्या दिशेने. सो असा होता व्हिडिओ. लाईक, शेअर, कमेंट करा नक्की. Thank you for.